नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
E V M घोटाळा कसा होतो त्याचं निदर्शन मी आपल्याला करून दाखवतो, प्रात्यक्षिक करून दाखवित आहे. आता मी हे उघडत आहे. हे बघा, इथे काही नाही. आता कोणतीही पर्ची किंवा कागद नाही. पुन्हा मी हे बंद करतो आणि आता मी वोटिंग करीत आहे. ज्यावर मी केळे निशाणावर वोटिंग केली ते केळे निशाण दिसत आहे आता. आता पुन्हा एकदा मी के केळे निशाणावर दाबतो. पुन्हा केळे निशाणी दिसत आहे. आता उघडलं पाहिजे. हा, आता लाईट गेल्यानंतर काय परिणाम होतो त्याचा आपण बघूया.
उघडा.
आता मी उघडून दाखवतो. बघा, हे आपण केळ्यावर दाबून सुद्धा ॲपलवर हे आलेलं आहे. म्हणजे अशा तुम्ही कुठच्याही निशाणा दाबलं तरी भाजपलाच हे मत जाणार याचं यावरून स्पष्ट होते. तर या अशा रीतीने ई व्ही एमचा घोटाळा आहे तो आपण प्रत्यक्ष पाहतात आणि आमची मागणी आहे की ई व्ही एम मशीनी बंद करावे आणि त्याऐवजी ballot papers द्यावं.